मुंबई आणि उपनगरामध्ये सध्या मुसळधार पाऊस काल रात्रीपासून सुरू होता. सायन, कुर्ला, सांताक्रूज, चुनाभट्टी, विलेपार्ले आणि साकीनाका या परिसरामध्ये पाणी साचलं. मुसळधार पावसाचा मुंबईतल्या लोकल सेवेला देखील फटका बसलाय. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे मध्य आणि हार्बर रेल्वेची वाहतूक सध्या अर्धा तास उशिरानं सुरू आहे. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी कामावर जाणाऱ्यांचे यामुळे प्रचंड हाल झाले. काही ठिकाणी लोकल सेवा धीम्या गतीनं सुरू. मुंबईतल्या 6 वेगवेगळ्या उपनगरातली ही दृश्य सध्या आपण स्क्रीनवर पाहतोय. शहरांची नावं वेगवेगळी आहेत उपनगरांची, मात्र सगळीकडे परिस्थिती थोड्याफार फरकाने एकसारखीच आहे. आणि सध्या काय स्थिती आहे मुंबईमध्ये हे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, सध्या तुम्ही कुठे आहात आणि काय परिस्थिती दिसते आहे?
मी सध्या ज्या मार्गावर उभा आहे हा मार्ग जो आहे तो थेट चेंबूर वांद्रे या परिसरात जातो. सरळ गेला तर Thane परिसराकडे हा मार्ग जातो. मात्र या मार्गावर आपण पाहिलं तर हा चुनाभट्टीचा परिसर आहे खऱ्या अर्थाने.
हो
आणि या बाजूला जर आपण पाहिलं तर पाणी जे आहे ते अजूनही पाहायला मिळतंय. या रस्त्यावर साचलेलं पाणी अजूनही आहे. रिक्षा बंद पडलेली आहे. त्याचबरोबर वाहतूक कोंडी जी आहे ती देखील या मार्गावर झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर या मार्गातून जे आहे अनेक प्रवासी हा प्रवास करताना पाहायला मिळतात. आपल्या वाहन जे आहे ते या पाण्यातून काढण्याचा प्रयत्न जो आहे तो करताना आपल्याला पाहायला मिळतं. पाणी ओसरतंय, मात्र त्याला बराच कालावधी लागतोय. बाजूला असलेला नाला देखील जो आहे तो देखील या ठिकाणी भरलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर वाहतूक कोंडीची समस्या जी आहे ती देखील या मार्गावर असलेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक गाड्यांच्या रांगा ज्या आहेत त्या देखील लागलेल्या होत्या.
हो,
आताची वाहतूक आहे ती संथ गतीने सुरू आहे. आणि समोरची बाजू जर पाहिली अमोल आपण तर तो परिसर आहे मंत्रालयाच्या दिशेने जाणारा, म्हणजे दादर भायखळा आणि मंत्रालय अशा दिशेने जाणारा समोरील बाजू आहे. त्या ठिकाणी वाहतूक जी आहे ती संथ गतीने सुरू असलेली पाहायला मिळते. एकंदरीत मुसळधार पावसामुळे जनजीवन जे आहे ते कुठेतरी विस्कळीत होताना पाहायला मिळते.
निश्चितपणे मुंबई म्हणजे आता हळूहळू पूर्वपदावर येताना दिसते आहे, मात्र अनेक ठिकाणी अजूनही पाणी साचल्याचं दिसतंय. पुढची महत्त्वाची बातमी येते आहे ठाण्याहून. मुसळधार पावसामुळे ठाण्यामध्ये सध्या प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर वाहतूक संथ गतीनं सध्या सुरू आहे. कोपरी पूल ते आनंदनगर टोल नाका या दरम्यान सध्या वाहतूक कोंडीचा अनुभव घेता येतोय. एकीकडे लोकल उशिरा सुरू आहे, दुसरीकडे वाहतूक कोंडी देखील झालेली आहे. त्यामुळे अनेकांना रेल्वे स्टेशनवर पोहोचायला किंवा ठाण्यातून मुंबईच्या दिशेनं बाहेर पडायला प्रचंड त्रास सहन करावा लागतो. अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, ठाण्यातून काय अपडेट आहे रस्ते वाहतुकीबद्दल आणि रेल्वेबाबत सुद्धा?
नक्कीच अमोल, जर आपण पाहिलं तर काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस जो आहे ठाण्यात देखील पडतो आणि त्याचा परिणाम लोकल सेवेवरती मोठा झालेला आपल्याला पाहायला मिळाला. सकाळी जर आपण पाहिलं तर कल्याण किंवा कसाऱ्यावरनं मुंबईच्या दिशेने लोकल सेवा जी आहे ती पूर्णपणे ठप्प झाली होती आणि त्यानंतर सकाळी 8 नंतर ही लोकल सेवा जी आहे ती पूर्वपदावरती आलेली आहे. मात्र प्रत्येक लोकल जी आहे ती ठाणा स्थानकांवरती वरून मुंबईच्या दिशेने जाणारी लोकल जी आहे ती अर्धा तासाने उशीर आहे. त्यामुळे Thane रेल्वे स्थानकावरती सकाळपासूनच गर्दी झालेली पाहायला मिळते. तर पर्यायी मार्ग म्हणजे म्हणून प्रवाशांनी रस्ते वाहतुकीचा मार्ग जो आहे तो निवडलेला आहे. त्यामुळे ठाण्यातला जर रस्त्यांची जर बाजू पाहिली तर मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली पाहायला मिळते.
हो,
ठाण्याहून मुलुंडचा जो चेक नाका आहे, मुलुंड टोल नाक्यावरती मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली पाहायला मिळते. तसंच घोडबंदर रोड किंवा भिवंडी Nashik महामार्गावरती देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली पाहायला मिळते. त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते.
निश्चित प्रवाशांची मोठी गैरसोय होती आहे.
तसेच.
वेगवेगळ्या मार्गांवर सध्या ट्रॅफिक जाम झालेला आहे. धन्यवाद निकेश या माहितीबद्दल. पुढची बातमी बोरिवलीहून. बोरिवली स्टेशनमध्ये सध्या प्रवाशांची मोठी गर्दी झालेली आहे. लोकल उशिरा येत आहेत, त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. मुंबईतील मुसळधार पावसाचा लोकलला फटका बसलेला आहे आणि आता दुपारचे 12 वाजून गेलेले आहेत, 12:15 वाजून गेलेले आहेत, तरी सुद्धा हीच परिस्थिती सध्या दिसते आहे. वेस्टर्न रेल्वेवरच्या बोरिवली रेल्वे स्थानकावरची ही दृश्य, किती प्रचंड गर्दी झाली आहे याची या दृश्यांवरून कल्पना आहे. बोरिवली स्टेशनवरची ही गर्दी. बोरिवली स्टेशनवर दुपारी 12:15 वाजलेले आहेत आणि अजूनही सकाळपासून जो मध्य रेल्वेचा आणि पश्चिम रेल्वेचा वेग मंदावलेला आहे, हार्बर रेल्वे तर जवळपास ठप्प झाल्यास जमा आहे, त्याचा परिणाम अजूनही रेल्वे वाहतुकीवर होताना दिसतो आहे. खरं तर ही वेळ गर्दीची नसते. दुपारी 12 नंतर रेल्वेचे प्लॅटफॉर्म्स हे तुलनेने रिकामे असलेले आपल्याला बघायला मिळतात. मात्र सकाळपासूनच्या रखडमपट्टीचा फटका अजूनही मध्य रेल्वेला आणि पश्चिम रेल्वेला बसत असल्याचं सध्या चित्र आहे. तर या क्षणाची आणखी एक मोठी बातमी, महापालिका आयुक्त गगराणी आपत्ती नियंत्रण कक्षामध्ये पोहोचलेले आहेत. पालिका आयुक्त स्वतः तिथे हजर झालेले आहेत आणि मुंबई मालिन विभागाचे अधिकारी मुंबईमध्ये ठिकठिकाणी आता तैनात आहेत. पालिकेचे सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त आणि इतर यंत्रणा विविध ठिकाणी कार्यरत असल्याचं देखील समोर येत आहे.